मित्रांनो, लिंबू सोडा फक्त 40 रुपये. आमच्या इकडे 10 रुपयात भेटेल, 4 जण पिऊ. तर इथे पण तिकीट आहे. काय आहे? पार्किंग मला वाटलं तिकीट 1000 रुपये आहे की काय. तर मित्रांनो, गाडी सिलेक्ट केलेली आहे ती म्हणजे स्कॉर्पिओ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता मी चाललो आहे गोव्याला आणि माझ्यासोबत आहेत मामा वगैरे. तर दाखवतो कोण कोण आहे. तर आत्ता आम्ही आहो कणकवलीला. तर रत्नागिरीतून video नाही स्टार्ट केला कारण काळोख होता. बाकीचे सर्व आत आहेत. तर मित्रांनो, आता दुपारचं जेवायला आलो आणि दोघे जण यायचे, बाकी सर्व आलो. इथे आहे सारंग, अक्षय मामा, मुन्नादा, प्रणय मामा आणि योगेश मामा. तर मित्रांनो, चिकन राईस आलेला आहे. तिथं चिकन आहे, कोलिम भुर्जी आणि काय बटाट्याची भाजी, कांदा आणि गाजर आणि लोणचं आणि राईस. जेवण झालंय आणि आता चाललोय गाडी बघायला. मामानी चालले आणि आता गाडी शोधतोय फिरायला. तर मित्रांनो, गाडी सिलेक्ट केलेली आहे ती म्हणजे स्कॉर्पिओ. तर ह्या स्कॉर्पिओमधून जाणार आम्ही सर्व goa फिरायला. फक्त बीचच फिरवणार 8 वाजेपर्यंत. तर मित्रांनो, आता आलोय आम्ही अगोडा किल्ल्यावरती. बघू शकताय. तर इथे तिकीट काढायचं आहे, 25 रुपये एकाचं तिकीट आहे. मस्त वाटतंय वरती, एक नंबर. आणि खाली समुद्र. गोव्याला येऊन एक नंबर वाटते आपण. भरपूर माणसं पण आहेत आणि आपला तिरंगा एक नंबर वाटतंय. खालचं पण झेंडा एक नंबर वाटतोय यार. झेंडा बघ कसला वाटतोय, काढूस ना, एक नंबर. आणि पाठीमागे किल्ला. डोळ्यावर थोडा कालोख येत असेल, सूर्याकडे बघवत पण नाही आहे. मस्त. आता बघूया कुठे जायचं. आता बीचवर जायचं म्हणताय, कुठच्या माहीत नाही, बघूया पुढे गेल्यावर. तर ड्रायव्हर कुठे नेल तिकडे. आता काय इथे किल्ल्यावर येणार होतो ते पण आम्हाला माहिती नव्हतं, मला पण नाही माहिती, कोणालाच नाही माहिती होतं. तो ड्रायव्हरच घेऊन आलाय. इकडे बघूया आता कुठे नेतो, बघूया चला. ड्रायव्हरने इकडे पुढे बोलवलं, पाठी तो किल्ला आहे, पुढे बोलवलं पण गाडीच दिसत नाही कुठं आहे ती. मग गाडी कुठं आहे? हां, आली आली स्कॉर्पिओ. बघा मित्रांनो, आत्ता आपण आलोय सिकेरिम beach वरती, म्हणजे पुढे आहे सिकेरिम beach. बघूया कसं आहे.
तर आता स्कॉर्पिओ चालली सोडून आपापल्याला. बघूया कसं आहे. काय एवढं आहे, आपल्याकडे असतो तसंच आहे. किती माणसं आहेत बघा किती. हा, आपल्या इकडे एवढी माणसं नाही. मित्रांनो, मगाशी वरती होतो तिथे आणि आता खाली बीच वरती आलोय. बघू शकता, ते बघा पॅराशूट उडवत आहेत. मित्रांनो, आता बीच वरून पण निघालोय आणि आता सरबत घ्यायचा प्लॅन आहे इथे. मित्रांनो, लिंबू सोडा फक्त 40 रुपये. आमच्या इकडे 10 रुपयात भेटेल, 4 जण पिऊ. मला काहीतरी 40 रुपये एक ग्लास. आपल्या इकडे 4 ग्लास गावते 40 रुपयात. मित्रांनो, गाडीवाला सांगतो गाडी आत नाही येणार, 200 मीटर चालत या बाहेर. आता चालत जातोय बाहेर, 200 मीटर, 200 मीटर चालत जायचंय बाहेर. तर आता ते चौका चौका जातो चालत पुढे, कारण गाडी इकडे यायला आत अलाव नाही आहे. मित्रांनो, 200 किलोमीटर बाहेर आलोय आणि आपली स्कॉर्पिओ तिकडे लागलेली आहे, ती बघा. तर येतोय ती इकडे, बघूया आता कुठे जायचं ते. चला चला बसून घ्या. मित्रांनो, आता आलोय आपण कांडोलिम बीचला. तर इथे पण तिकीट आहे. काय आहे? बार्किंग मला वाटलं तिकीट 1000 रुपये आहे की काय. दुकानं पण भरपूर आहे.
50 रुपये.
मित्रांनो, एक ग्लास 50 रुपये.
दोन घेऊन दोघं होईल का सगळे?
हे पण सगळं.
50.
मित्रांनो, काटोलिम बीचला आलोय. काटोलिम बुटांची वाट, बूट सगळे वालूत जात आहेत. मित्रांनो, काटोलिम नाही, कांडोलिम, कांडोलिम beach, कांडोलिम. किती माणसं आहेत इथे, तर भरपूरच माणसं आहेत. मित्रांनो, समुद्रावरचा किल्ला बघायचा, यो बघा कुणी बनवला नाही काय माहित. हे बघा पोरा बनवतायत बारकी बारकी. हे काय बाथटब. हा कोणता किल्ला? ह्या आडूसरे कोणचा बनवला नाही, काय काय बनवतात. तर मित्रांनो, आता बीचच्या बाहेर आलोय आणि आता दुसऱ्या बीचवर नाही जायचं, आता कुठेतरी दुसरीकडे जायला पाहिजे. तर कुठे जातील काय माहीत, ड्रायव्हर नाही तर त्याच्यावर आहे. आता कुठे नाही तर बघूया. तर हे टी शर्ट वगैरे बघताय तिकडे आहेत ते.
हा.
बघूया. हे त्याला डोकं बिकं दुखायला लागलंय आता.
आता वाजले 5:30 वाजत आले. मित्रांनो, मामाने बॉटल घेतली पाण्याची, जी आपल्या इकडे 20 रुपयाला गावते. दाखवली असती पण टाकले ना आता ती बॉटल. 20 रुपयाची बॉटल इकडे 40 रुपये आहे, जी आपल्या इकडे 20 रुपयाला गावते. 40 रुपये ती बॉटल आहे इकडे. सगळं महाग दुप्पट. दोन दमलेत सगळे, दमले सगळे बसले आहेत. बाकीचे सगळे तिकडे बसले आहेत लाईनीत. पाय दुखायला लागले. मित्रांनो, परत आलोय. कुठच्या ठिकाणी आलोय माहिती नाही. आता कंटाळलोय, काय कुठच्या ठिकाणी आहे माहिती नाही. गाडीवाल्याने आणून सोडलंय आणि तो टॉवर आहे तिथे जायला सांगितलंय. बघूया काय आहे टॉवरच्या तिथे. सर्व पाठवून येत आहेत. हा पण बीचच आहे. बीचवरती चालू आहे तो बघा टॉवर तो. आणि इकडे पाठवलं होतं सनसेटसाठी, पण सूर्य गेलाय आता पूर्ण. तिथं होतं वाटतं. मित्रांनो, beach वगैरे फिरून आलोय आणि आता कंटाळलोय भरपूर. तर हा video इथेच संपूया. जर हा video तुम्हाला आवडला असेल तर like करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.